सर्वप्रथम नमस्कार. भाग 2मध्ये मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण बघणार आहोत राजे लखुजीराव जाधव यांचा राजवाडा, अर्थातच आपल्या राष्ट्रमाता राजमाता माँसाहेब जिजाऊंचं जन्मस्थान. आपण बघू शकता, हा आहे त्यांचा राजवाडा. खूप सुंदर असा हा राजवाडा आहे. हे बघा, इथे वरतीच नाव लिहिलेलं आहे, राजे लखुजीराव जाधव यांचा राजवाडा. त्यानंतर इथून हा जाण्याचा देखील मार्ग आहे, आपल्याला दिसेल. हे बघा, म्हणजे त्यावेळी कशा पद्धतीने मावळे जात होते तिथून. हे आहे जिजाऊंचं जन्मस्थान आणि या आहेत माझ्या मैत्रिणी, आपल्या सर्वांना हाय देखील करत आहेत. या आहेत वैशाली, या आहे तिची बहीण रुपाली आणि ही आहे योगिता. आणि तिथला जो आजूबाजूचा परिसर आहे ना, तो खूप सुंदर आहे. आणि त्यानंतर आम्हाला शेवटी आईस्क्रीम खाण्याची इच्छा झाली, म्हणून आम्ही सर्वजण आता आईस्क्रीम घेणार आहोत आणि खाणार आहोत. धन्यवाद.